पाचोरा तालुक्यातील मोंढाळे गावाजवळील शेवाडे शेत शिवारात शेतकरी शंकर राठोड यांच्या शेतातील 5 थैली मका पिकाचे नुकसान जंगली रानडुकरांनी केल्याने त्यांचे सुमारे 2 लाखांचे आर्थिक नुकसान झाले असून हाती आलेले पीक अचानक भुईसपाट झाल्याने शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट येऊन ठेपले आहे. नुकसानीची माहिती संबंधित वन विभागास दिली असता वन विभाग अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचत नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला आहे. तर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी यांनी आज दिनांक 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शेतातील घटनास्थळावरून केली आहे. पाचोरा तालुक्यातील मोंढाळे गावाजवळील शेवाडे शेतशिवारामध्ये आपण आहेत. या ठिकाणी डुकरांनी हैदोस घालून पूर्ण शेती पिकाचं नुकसान केलेलं आहे. आपल्यासमोर शेतकरी आहे. भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव आहे शंकर धनसिंग राठोड.
काय झालंय नेमकं आपल्या शेतामध्ये?
हे पूर्ण 2.5 एकर क्षेत्र आहे दादा.
कोणत्या शिवारातलं आहे?
हे शेवाळे शिवारातलं आहे. हे पूर्ण पुरी मक्या पूर्णपणे डुकरांनी पुरी घाण केली, म्हणजे तोडून टाकली इथून तिथून, पार काहीच ठेवलेलं नाही बिलकुल.
सर्व खाऊन टाकलेलं आहे.
सगळं कंपाऊंड पण केलं आहे, सगळं तारा पण लावलेले आहे.
झटका मशीन लावलं होतं?
ते पण लावलेले आहे आणि काठी पण लावलेली आहे बांधांवरती.
किती नुकसान असेल हे?
हे तरी पण 2.5 एकर क्षेत्र आहे, याला 55,000 रुपये खर्च आलेला आहे.
उत्पन्नाचं नुकसान किती आहे?
उत्पन्नाचं नुकसान कमीत कमी 100 क्विंटल मक्का आली असती.
सर्व नुकसान झालं आहे.
पूर्ण नुकसान झालं आहे.
तुम्ही काही अर्ज वगैरे काही फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा कोणाच्या?
दिला आहे अर्ज, काल परवा दिवशी पंचनामा केला आहे.
मग तुमचं आता म्हणणं काय आहे?
म्हणणं माझं आहे की मला काहीतरी याचा मोबदला मिळावा.
प्रशासनाकडे तुमची मागणी आहे.
हां.
या ठिकाणी आपण बघू शकतो पूर्णतः मक्याचं नुकसान या रानडुकरांनी केलेलं आहे आणि असे रानडुकरं या ठिकाणी येतच असतात असं त्यांचं म्हणणं आहे.
काहीच ठेवलेलं नाही आहे.
नुकसान होत असतं, मात्र आता हे इतक्या प्रमाणात झालेलं आहे की ते त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त नुकसान आपल्याला म्हणता येईल. आणि प्रशासनाकडे त्यांनी अर्ज फाटे केलेले आहे. फॉरेस्टचे काही अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी पंचनामा केला आहे आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी त्यांनी मागणी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.